जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझं नाव प्रणय शेलार. मला भार्गव या नावाने सुद्धा आपण ओळखतात. Chhaava या चित्रपटामध्ये मी एका मावळ्याची भूमिका केलेली आहे, जो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर युद्धामध्ये प्रत्यक्ष लढाई करताना दिसतोय आपल्याला. ज्यावेळी ह्या चित्रपटाचं नाव किंवा या चित्रपटाचं काम सुरू झालं त्यावेळी त्याचे जे दिग्दर्शक आहे श्री लक्ष्मण उतेकर सर यांचं एकच संकल्प होता की आपल्याला छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचं शौर्य मोठ्या पडद्यावरती आपल्याला त्या मोठ्या प्रकारात दाखवते. त्यांचं जे युद्ध कौशल्य आहे किंवा त्यांची जी युद्धनीती आहे ती आपल्याला मोठ्या पडद्यावरती मोठ्या स्वरूपात दाखवायचे आणि त्यासाठी मग आपण विकी कौशल सर आणि इतर कलाकार यांना आपण तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी, भाला या सगळ्या शस्त्रांचं प्रशिक्षण दिलं. विकी सरांनी दोन हातात दोन पट्टे घेऊन आपल्याला युद्धदृश्य त्यांची पाहायला मिळतात आपल्याला चित्रपटात. मुळात पारंपरिक पद्धतीने लाठीकाठी किंवा दांडपट्टा, तलवारबाजी चालवणं हा एक भाग वेगळा असतो आणि चित्रपटाच्या किंवा कॅमेऱ्याच्या दृष्टीने एक युद्धकला सादर करणे तो एक भाग वेगळा असतो. आणि त्यासाठी आपण मेहनत घेतली होती की शरीराची एक विशिष्ट पद्धतीची हालचाल आहे, तलवार चालवताना म्हणा किंवा इतर शस्त्र चालवताना, ती कॅमेऱ्यामध्ये आपल्याला फार मोठ्या स्वरूपात दाखवता आली पाहिजे, ज्याला आपण वाईल्ड मुवमेंट बोलतो. तर त्यासाठी साधारणतः एक 8 महिने प्रत्येक कलाकाराचं प्रशिक्षण चालू होतं. माझं फार नशीब म्हणावं की मला या चित्रपटामध्ये काम करण्यासोबतच विकी सरांना ट्रेनिंग देता आलं. विकी सर किंवा ही मोठी व्यक्ती कशा पद्धतीने मोठी होतात तर ते आपल्याला त्यांच्याबरोबर शिकताना किंवा शिकवताना आपल्याला समजलेलं आहे. मी नुसतं प्रशिक्षक म्हणून त्यांच्याबरोबर नव्हतो, तर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा या स्वरूपामध्ये मी त्यांच्यासोबत होतो. त्यांना फक्त युद्धकला शिकवत नव्हतं, तर त्यांना छत्रपतींची युद्धनीती किंवा त्यांचा इतिहासही त्यांना मी सांगत होतो आणि त्यामुळेच त्यांना छत्रपती संभाजी महाराज पडद्यावरती निर्माण करताना एक त्याची मदत झालेली आहे. फारच सुंदर अनुभव होता आणि माझ्यासाठी हा अभिमान आणि एक भावनिक असा क्षण होता की मला ह्या सगळ्या कलाकारांना शिकवायला मिळालं. नक्कीच हा चित्रपट ज्यावेळी बनत होता किंवा ज्यावेळी लक्ष्मण उतेकर सरांनी या चित्रपटाची संहिता किंवा या चित्रपटाचं काम सुरू केलं होतं त्यावेळी आम्हाला गॅरंटी होती की हा चित्रपट एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर किंवा जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाईल, परंतु त्याला ज्या स्वरूपाचं आत्ता प्रेम मिळतंय त्याची कल्पना केली नव्हती. कारण का थिएटरमधून ज्यावेळी पब्लिक बाहेर पडते त्यावेळी ती या छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्याप्रती दिलेलं जे बलिदान आहे, त्याग आहे, त्याला अनुभवून रडताना आपल्याला बाहेर पडताना बघायला मिळते आणि हे खरंच माझ्यासाठी तरी भावनिक होतं. दुसरी गोष्ट की हे सगळं शिकवत असताना आज मी साधारणतः 13 वर्षे या युद्धकला प्रशिक्षक या क्षेत्रामध्ये आहे, परंतु Chhaava ह्या चित्रपटाने मला एक वेगळी उंची निर्माण करून दिली आणि माझ्याकडून ही मराठ्यांची जी युद्धकला आहे ती संपूर्ण जगभर पसरवण्याचं एक Chhaava हे माध्यम झालेलं आहे.
आज जे काही दिलंय ते सगळं छावाने दिलेलं आहे, कारण का मी एक सामान्य प्रशिक्षक म्हणूनच होतो, परंतु आज एक Chhaava ह्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये युद्धकला सादर करताना दिसतोय आणि त्या सगळ्या कलाकारांना शिकवतानाही मला लोक बघतायत. त्यामुळे बऱ्याच लोकांचे मला फोन्स येत आहेत किंवा मेसेजेस येत आहेत आणि अभिनंदन आणि शुभेच्छा मला मिळत आहेत. मी रश्मिका मंदाना मॅडमना शिकवत होतो, त्यावेळी मी त्यांना म्हटलं होतं की मॅडम, माझं सौभाग्य आहे की मी तुम्हाला शिकवतोय. त्यावेळी त्या मला म्हटल्या होत्या की नाही सर, माझं सौभाग्य आहे की मी तुमच्याकडून शिकते. त्यामुळे अशा मोठ्या कलाकारांकडून ज्यावेळी आपल्याला ही शाबासकी मिळते त्यावेळी फार ऊर भरून येतो. नक्कीच मी सगळ्या आपल्या माध्यमातून सगळ्या दर्शकांना सांगतो की आपल्या मुलांना आणि आपल्या युवा पिढीला चित्रपटामध्ये जाऊन हा चित्रपट नक्की दाखवा. आणि उद्यापासून फाल्गुन प्रतिपदा चालू होते, ते साधारणतः 30 दिवसापर्यंत, फाल्गुन अमावस्येपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाने 30 दिवस क्रूरतेने छळ केला होता. तर उद्यापासून ती बलिदान मास चालू होत आहे. तर मी सगळ्या दर्शकांना सांगेल की तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही बलिदान मासाचं पालन करा.